स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्ग मिल कॉलनी स्टॉपवर सध्या दोन्हीकडची वाहतूक थांबून, तुम्ही जर त्या बाजूने पाहत असाल, पोलिसाचा दांडगा बंदोबस्त ते बच्चू भाऊच्या या सभेत ठेवलाय. आता ज्या पद्धतीनं या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर प्रहारचे कार्यकर्ते इथे स्वागत करत आहेत आणि बाहेर जो फटाके अंगावर आलता एकदम, काय सांगता ते फटाक्याचं, तर हे फटाके बी लय फुटणार आहे. तर बच्चू भाऊ नेमके या ठिकाणी काय बोलतात, कोणता आरोप करतात, हे आता आपल्याला पाहण्यासारखी गोष्ट राहील.
बोल भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुले की, वीरांगना अहिल्यादेवी होळकर की, पूज्य बाबासाहेब आंबेडकर की, अण्णाभाऊ साठे की. धन्यवाद. खर तर तुम्ही तुमच्यासाठी एक टाळ्या वाजवाय. इथल्या प्रत्येक कार्यकर्त्याला मेहनत घेतली आहे. प्रचंड ताकदीनं या शेतकऱ्याच्या बाजूने आम्ही उभं राहिलो आहे. हम हार गए लेकिन कम नहीं हुए, उससे भी ज्यादा दम लगा दिया हमने. हम हार जीत इसमें कोई ज्यादा दिमाग नहीं लगाते, जहां भी खड़े होते हैं वहां हंगामा खड़ा देते हैं. मित्रांनो, तुमच्या या सगळ्या कष्टामुळे, मेहनतीमुळे माझ्या शेतकऱ्याच्या जीवात जीव आलेला आहे. जो शेतकरी आत्महत्याच्या दारावर उभा होता तो आमच्या या कार्यकर्त्याच्या ताकदीनं, माझ्या शेतकऱ्याच्या सहकार्यानं, माझ्या दिव्यांग भावाच्या आशीर्वादानं मेंढपाळांची, मच्छीमारांची, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची लढाई. काल मला एक मॅसेज आला, बच्चू भाऊ, तुम्ही जर कदाचित हे आंदोलन उभं केलं नसतं तर हा शामराव जिवंत दिसला नसता. तुमच्या आंदोलनाने आम्हाला हत्तीचं बळ दिलं. जसं एखादा वाघ अंगावर याव आणि बाजूला एखादा बंदूकवाला उभा राहाव, तसा प्रहारचा कार्यकर्ता त्या वाघासाठी उभा राहिलेला आहे. माझ्या शेतकऱ्याचे प्राण वाचवण्याचं काम केलं. जे पुण्य मंदिर मस्जिदीत कोणी भेटू शकत नाही ते पुण्य माझ्या शेतकऱ्याच्या मुखातून भेटलेला आहे, तो आशीर्वाद भेटला आहे. आणि अतिशय महत्वाच्या लढाईमध्ये आम्ही अवघा महाराष्ट्रभर, पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही पाहतोय, शेतकरी जो अडचणीत होता त्या शेतकऱ्याला प्राणात प्राण टाकण्याचं काम आपण केलं. इतकी साधी गोष्ट नाही आहे. तुम्ही म्हणता तेवढी सोपी नाही आहे. जे विरोधी पक्ष नेत्याला जमलं नाही ते प्रहारच्या एका अचलपूर मधून उभे राहणाऱ्या संघटनेनं जमून टाकवलं.
कॉलनी स्टॉपवर
पुढे आम्ही पाहतोय महाराष्ट्राच्या या आंदोलनामध्ये दुसऱ्या ताकदीनं दुसऱ्या क्रमांकानं अचलपूर तालुका धावून आला. अनेक कार्यकर्ता, बल्लूजी जोंधळे असेल, आमचे भोरे असेल, अनेक कार्यकर्ता, दिनेश जाधव असेल, मनोज असेल, साहेबरावजी असेल, सगळे हरबाट गिरबाट सगळे आम्ही आता सगळ्याचे नाव घेत बसत नाही, इतका वेळ जाऊ देत नाही.
गाडी कुठं आपली? कृषी उत्पन्न बाजारपाशी. तो कुठं आहे?
सगळ्यांचं खरं तर महत्वाचं योगदान याच्यात राहिलं.
गाडी घेऊन गेला.
दिखने के लिए तो हमारा चेहरा था, लेकिन पीछे काम करणारा कार्यकर्ता मेरा ताकत से खड़ा था, इसीलिए जीत हासिल हुई. काय झालं आमच्या चर्चेमध्ये, काय आंदोलन झालं? बऱ्याच वृत्तपत्राला नोंद केले का 30 वर्षानंतर शरद जोशी साहेबांच्या नंतर एवढं मोठं नागपूरच्या धर्तीवर आंदोलन होणार हे प्रहारचं शेतकरी संघटनेचं पहिलं आंदोलन आहे. नागपूर चारही इकडून घेरल्या गेलं होतं, सगळं सरकार अडचणीत आलं होतं, प्रचंड ताकदीनं कार्यकर्ता उभा राहत होता आणि सरकारनं आखरी नमलं, कोर्ट आणलं, कोर्टाचे आदेश आणले, सगळे डाव टाकून पाहिले, लेकिन आपके डाव और हमारी हिम्मत काम में आ गई. कधी कधी वाईटातून चांगलं होते, नाही तर चांगल्यातून वाईट होते. काय निसर्ग देव असेल, परमेश्वरानं आमच्या आंदोलनावर कशी कृपा केली. जर पाऊस जर आम्ही पाहतोय 2 दिवस अगोदर आला असता तर कदाचित आम्हाला अडचण झाली असती, पण शेवटच्या टप्प्यात पाऊस आला, धो धो पाऊस पडला, सगळं मैदान आम्ही पाहतोय पाणीमय होऊन गेलं, आपलेच ट्रॅक्टर निघत नव्हते. चर्चा झाली, चर्चेला गेलो, लोक म्हणे चर्चेला जाऊ नका. म्हणलं चर्चेला झाले काय अडचण आहे? आपले काय एवढे बद्धिमाग खाऊ का आम्ही जे आम्हाला फसवणार? अजित दादा नवले होते, आमचे राजूभाऊ शेट्टे होते, वामनराव चटप होते, महादेवराव जानकर होते, तुपकर असेल, प्रकाश मोरे असेल, त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी झुंज लढवली. 2.5-3 तास चर्चा झाली, बरेच डाव वाटाघाटी तुटल्या, पुन्हा जाग्यावर आल्या. म्हटलं तुम्ही तारीख जर दिली नाही तर आमचा तडाखा उभ्या महाराष्ट्राला दाखवल्याशिवाय राहणार नाही. आपण तारखेसाठीच लढत होतो. योग्य वेळ कधी आहे तेव्हा भाऊ?
लग्न ठरलं पण तारीख सांगत नव्हते. म्हणलं असं कसं लग्न आहे, बगर तारखेचं लग्न कसं होणार आहे? जे आश्वासन दिलं त्यावर आम्ही ठाम, आम्ही पाहतोय ताकदीनं भेटलो. उभ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकजूट केले आणि तारीख न देणारी, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, कभी अभी तो कभी बाद में. 5 साल के लिए बोला था, अभी क्यों करूं? हम आए, अभी करना पड़ेगा. आणि आम्ही सांगतोय 30 जून 2026 देवाभाऊचं भाषण आहे, त्यांनी वक्तव्य केलं आहे 30 जून 2026च्या आत कर्जमाफी केल्याशिवाय राहणार नाही. जे नाही म्हणत होते ते आता तारीख सांगायला लागले. या आहे शेतकऱ्याची एकता. हम उठ गए तो फिर हिंदुस्तान को भी हला सकता है किसान. मित्रों, तारीख भेटली आणि तारखेत कर्जमाफीची घोषणा झाली. काही आवाडके टवाडके ज्याला समजत नाही बिंडोक लोक बोलायला लागले, काही पैसे घेऊन कॉमेंट्स करायला लागले, तिकून माल घेतला बीजेपी कडून, काही अधिक कुणाकडून आणि बोंबलायला लागले. अबे मूर्खो हो, कोणत्या गध्याचे बच्चे अबे साले हो तुम्ही. त्या गध्याले तरी अक्कल आहे, ऊन असली तर सावलीत जाते. हे बैठा तोंडे तिथंच उभे आहे साल. आपली तारीख आहे 30 जून 2026. ते तारीख म्हणजे 25 तारीख. या महिन्यात आपण जे कर्ज घेतलं, या वर्षात जे कर्ज घेतलं ते थकीत कधी होते रे भाऊ? काही कर्ज 31 मार्च 2026 ले थकीत होणार, काही जून मध्ये होणार. आणि थकीत झाल्याशिवाय कर्ज माफ होते का रे? या बायाळ सुधरेले कोण सांगाव? अरे आता जर 10-15 लाख कर्ज माफ होणार होतं शेतकऱ्याचं, तारीख लांबल्यामुळे आम्ही सांगतोय 25 ते 30 लाख शेतकऱ्याचं कर्ज माफ केल्याशिवाय आम्हाला राहणार नाही. बच्चू कडू अब जिंदा है, मरा थोडा है वो. आम्ही सरकारचा आभार मानतोय. एकनाथ शिंदेजींनी पुढाकार घेतला, शब्द दिला. एक आमच्या देवा भाऊला आम्ही पाहतोय महत्वाची भूमिका इथं बजावली. अजितदादांना होकार दिला, आम्ही तुमचा आभार मानतोय. 30 तारखेपर्यंत 2026 30 जून पर्यंत झालं नाही तर ज्या माऊलीनं हा हिरवाचा पदर फाडून जे बंधन बांधलं ते योगायोगानं हिरव्या कपड्याचं आहे.
हिरव्या रंगाच्या थोड्या फुसकट साडीचा आहे आणि ते हरित क्रांतीचं प्रतीक आहे. म्हणजे तुमच्या डोक्यात हिरवा म्हटलं का लगेच ऐकलं का रे काम केलं. अरे, शेतात पिकं पाहिले तर हिरवे दिसते का नाही? कोणत्या रंगाचा दाना पेरा, पण पान हिरवं असतं रे. आणि आम्ही त्याच्या त्या हरित क्रांतीचं प्रतीक. आम्ही देवा बोलत सांगितलं, आम्ही तुम्हाला, तुम्ही जर हे सगळं माफ केलं, आमच्या शेतकऱ्याच्या खात्यात पैसे आले, बँकेच्या खात्यात गेले, तर आम्ही तुमचं, आम्ही सांगतोय, जोरदार स्वागत करू. तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याला जेवढं जमलं नाही, त्याच्यापेक्षा जास्त स्वागत. शिंदे साहेब असेल, आमचे अजित दादा असेल, दिया है तो फिर कम कहाँ आएंगे हम. पण तुम्ही जर शब्द पाळला नाही, दगा फटका जर शेतकऱ्यासोबत केला, माँ कसम उखाड के फेक देंगे. आमचं आंदोलन थांबलं नाही आहे. या सगळ्या याच्यावर लक्ष घालतोय आपण आणि प्रचंड मेहनतीनंतर या आंदोलनाला एक वेगळा रंग आलेला आहे. बल्लूभाऊ माहित आहे, पूर्ण महाराष्ट्र आम्ही सोबत हा दौरा केला. तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी मेहनत केली आणि त्या मेहनतीला आता रंग आलेला आहे. माझ्या रडत असणाऱ्या शेतकरी, अडचणीत असणाऱ्या शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम आपण केलं. हे पुण्याचं काम तुमच्या हातून होतं मित्र. ही लहान गोष्ट नाही. हे कधी नशीब पाहिजे असतं याला. काही लोकांचं नशीब आहे शेतकऱ्याला लुटायचं और हमारा नसीब है किसानों को देने के लिए. हे जे हात उभे राहिले, हे जे काही पाय आमच्या समोर सरकले, ते शेतकऱ्याच्या भल्यासाठी सरकले. लोक म्हणे, पडला तो गुच्छा बस. आता त्याला समजलं, आमदारापेक्षा भारी पडून आला साहेब.
टायगर अभी जिंदा है.
वालों ने तो गिरा दिया, लेकिन हम कहाँ गिर जाए? हम कभी रुके नहीं और रुकेंगे भी नहीं. आपल्या सर्वांचा आभार मानतो, धन्यवाद देतोय. मीडियानं चांगली साथ दिली, त्यांचे आभार मानतोय. आणि आंदोलन थांबवायचं नाही आहे. तुमच्या डोक्यात हा शेतकऱ्याचा विचार जो सगळ्या जातीत आहे, धर्मात आहे, पंथात आहे, सगळ्या पार्टीत आहे, त्यांचंही आम्ही हे सगळे एकत्र झालेले आहे, त्या सर्वांचा आभार मानतो आणि इथे दोन शब्द संपवतो. जोरानं एकदा नारा द्या, जय जवान.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, paratwada.